नमस्कार, मी शुभम राज. SP9 मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आता पाहूयात आजच्या टॉप 9 न्यूज. प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय अभियान अंतर्गत राधानगरी तालुक्यातील भरीबांबर गावामध्ये भेट देऊन आदिवासी लोकांच्या राहणीमानाची पाहणी शासनाच्या आदेशाने करण्यात आली असल्याची माहिती राधानगरीच्या तहसीलदार श्रीमती अनिता देशमुख यांनी दिली. भरीबांबर गावामध्ये आदिवासी लोक राहत आहेत, त्यांच्या काय अडचणी आहेत ह्याची पाहणी करून कातकरी लोकांना ration card, voter card, Ayushman card, Aadhaar card या सुविधा तात्काळ उपलब्ध करून देण्यासाठी सोमवारी त्या ठिकाणी कॅम्पचं आयोजन केलं होतं. त्यानंतर या सर्व कार्ड्सचं वाटप करण्यात आलं, अशी माहिती तहसीलदार श्रीमती देशमुख यांनी दिली. या कार्यक्रमासाठी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारे, शिक्षण अधिकारी BM Kasar, आरोग्य अधिकारी Rajendra Shetty, circle officer Sundar Jadhav, police Patil Anil Sankpal, शाखा अभियंता चौगुले जमदाडे, ग्रामसेवक स्वप्नील चौगुले, सरपंच जयवंत पताडे, सुपरवायझर आशा पाटील यांची उपस्थिती होती. केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागांच्या उद्योग आणि व्यवसायांना कर्ज उपलब्ध करून देणाऱ्या शासकीय योजनांची माहिती आणि लाभ कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना व्यापक स्वरूपात व्हावा या उद्देशाने तालुकास्तरीय मेळाव्याचे आयोजन पन्हाळा नगरपंचायतीमध्ये करण्यात आलं आहे. सुशिक्षित बेरोजगार आणि नवउद्योजकांसाठी पन्हाळा तालुक्यातील कर्ज माहिती आणि मार्गदर्शन मेळावा बुधवार दिनांक 10 जानेवारी रोजी सकाळी 9:30 वाजता मयूर बाग हॉल, पन्हाळा नगरपंचायत, पन्हाळा येथे होणार आहे. पन्हाळा तालुक्यातील सर्व नागरिकांनी शासनाच्या सर्व योजनांचा जास्तीत जास्त प्रमाणात लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी केलं आहे. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील पूर व्यवस्थापन करणे आणि पावसाळ्यात ते पाणी दुष्काळी भागात वळवणे या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला वित्त सहाय्य करण्यासाठी जागतिक बँक आणि केंद्रीय अर्थ मंत्रालयाने मंजुरी दिली आहे. या प्रकल्पासाठी जागतिक बँक 2328 कोटी रुपयांचा निधी आणि महाराष्ट्र राज्य शासन सुमारे 998 कोटी रुपयांच्या निधीचे योगदान देणार आहे. एकीकृत जलव्यवस्थापन आणि देखरेख प्रणालीतून अतिरिक्त पाणी दुष्काळी भागात वळवणे यातून पश्चिम महाराष्ट्रासह दुष्काळी मराठवाडा या दोन्ही क्षेत्रांना या प्रकल्पामुळे फायदा होईल, अशी माहिती महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज माध्यमांशी बोलताना दिली.
महाराष्ट्र फुले कृषी विद्यापीठ राहुरीचे कार्यकारी परिषद सदस्य, बिद्री कारखान्याचे माजी संचालक दत्तात्रय उगले यांची महाराष्ट्र कृषी शिक्षण आणि संशोधन परिषद पुणे येथे अशासकीय सदस्य म्हणून निवड झाली आहे. महाराष्ट्रात एकूण 4 कृषी विद्यापीठं असून या चारही संस्थांमध्ये प्रभावी समन्वयक आणि सुसूत्रता साधण्यासाठी महाराष्ट्र कृषी शिक्षण आणि संशोधन परिषदेची स्थापना करण्यात आली आहे. कृषी विद्यापीठाच्या कार्याचा आढावा घेणं, पर्यवेक्षण करणं आणि मार्गदर्शन करण्याची जबाबदारी कृषी परिषदेवर आहे. परिषदेचे काम अधिक प्रभावीपणे होण्यासाठी शिक्षण, संशोधन, विस्तार शिक्षण असे 3 मुख्य विभाग करण्यात आले आहेत. भविष्यकालीन कामासाठी धोरणात्मक तसेच कार्यवाही करण्याच्या दृष्टीने निर्णय घेतले जातात. शेतीचा विकास आणि शेतकऱ्यांची सर्वांगीण प्रगती होण्यासाठी ही संस्था गेल्या 25 वर्षापासून अखंडपणे कार्यरत असून या संस्थेवर कोल्हापूर जिल्ह्यातील पहिलेच प्रगतशील शेतकरी दत्तात्रय उगले यांची निवड करण्यात आली आहे. श्री उगले यांनी भुदरगड तालुक्यातील एक मोठे गाव असणाऱ्या मडिलगे बुद्रुक गावचे सलग 20 वर्षे सरपंच म्हणून काम केले आहे. तसेच ते बिद्री साखर कारखान्याचे संचालक देखील होते. त्यांनी सन 2003 ते 2005 संपूर्ण गाव हरित क्रांतिमय केलं आहे. ते सन 2021 पासून महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचे कार्यकारी परिषद सदस्य म्हणून कार्यरत आहेत. या कामी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचे सहकार्य त्यांना लाभले आहे. 3 पट बनावट नोटा छापून देण्याचे आमिष दाखवून लोकांना गंडा घालणाऱ्या आंतरराज्यीय रॅकेटचा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने पर्दाफाश केला आहे. या टोळीचा सूत्रधार अशोक बापू पाटील वय 51, राहणार बेलवळे खुर्द, तालुका कागल याच्यासह मेहरूम अल्ताफ सरकवास वय 41 आणि सलील रफिक सय्यद वय 30, दोघे राहणार घटप्रभा, जिल्हा बेळगाव, कर्नाटक या तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. या तिघांकडून 1 लाखाची रोकड आणि नोटा छपाईचे साहित्य असा 1.5 लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. ही कारवाई रविवारी दिनांक 7 रोजी बेलवळे खुर्द येथील फार्म हाऊसवर छापा टाकून केली. टोळीचा सूत्रधार पाटील हा शिवसेनेचा तालुका प्रमुख आहे. तिघांची पोलीस कोठडीत रवानगी झाली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र करमळकर यांनी दिलेल्या माहितीनुसार उमेश तुकाराम शेळके, राहणार तळेगाव दाभाडे, पुणे यांना 1 लाख रुपयांच्या खऱ्या नोटांच्या बदल्यात 3 लाखांच्या बनावट नोटा देण्याचे आमिष एका टोळीने दाखवले होते. याची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी संबंधित टोळीवर कारवाई करण्याच्या सूचना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला दिल्या.
वित्त आणि नियोजन विभागाने 2080 सालापर्यंत कोल्हापूरच्या वृद्धिदराच्या उद्देशात वाढ केली आहे. दरडोई उत्पन्न आणि GDP जास्त असल्याने राज्यात सर्वात जास्त उद्दिष्ट जिल्ह्याला दिले आहे. ते पूर्ण करण्यासाठी राज्य नियोजन समितीच्या बैठकीत जिल्ह्याचा वार्षिक आराखडा 1000 कोटींचा करण्याचा प्रस्ताव देणार असल्याची माहिती पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी सोमवारी दिली. जिल्हा नियोजन समितीच्या सभेनंतर झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. काँग्रेसच्या आमदारांनी बहिष्कार घातल्याने ही सभा एकतर्फीच झाली. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या ताराराणी सभागृहात पार पडलेल्या या बैठकीला खासदार धनंजय महाडिक, आमदार प्रकाश आबिटकर, राजेंद्र पाटील यड्रावकर, राजेश पाटील, प्रकाश आवाडे, जिल्हाधिकारी राहुल रेखावार, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, आयुक्त के मंजुलक्ष्मी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांच्यासह जिल्हा नियोजन समिती सदस्य उपस्थित होते. उदगाव तालुका शिरोळ या ठिकाणी कृष्णा नदी पुलावरून सांगलीकडे जाणाऱ्या चारचाकी वाहनाचा ताबा सुटून चारचाकी पुलावरून खाली कोसळली. यामध्ये वाहनातील दोघे जण जखमी झाले असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. अपघाताची ही घटना रविवारी घडली आहे. या अपघातानंतर घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. तात्काळ पोलिसांनी वाहन क्रेनच्या सहाय्याने बाहेर काढलं. अपघातानंतर सांगली कोल्हापूर महामार्गावर वाहतूक कोंडी होऊन वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. कोल्हापूर सांगली महामार्गावरील उदगाव येथील कृष्णा नदी पुलावरून सांगलीकडे जाताना वाहन चालकाचा ताबा सुटल्याने चारचाकी संरक्षण पाईपला धडकून खोल खड्ड्यामध्ये कोसळली. दुर्दैवाने गाडीतील एअरबॅग उघडल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. राज्य सरकारच्या वतीने सरळ सेवा पद्धतीने तलाठी भरती प्रक्रियेच्या परीक्षा घेण्यात आल्या होत्या. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळे असल्याचे सकृतदर्शी निदर्शनात आले आहे. परीक्षा दिलेल्या अनेक विद्यार्थ्यांना 200 पैकी चक्क 214 मार्क पडले असल्याचे प्रकार समोर आल्याने परीक्षा कशा पारदर्शक पद्धतीने झाल्या असतील हे यातून दिसून येत आहे. यामुळे सर्व भरती प्रक्रिया महाराष्ट्र राज्य सेवा आयोगाकडून घ्यावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे सोमवारी केली. गेल्या अनेक वर्षापासून सरळ सेवा भरती प्रक्रियामध्ये ज्या कंपन्यांमार्फत पेपर घेतले जातात त्या कंपन्या घोटाळा करतातच हे बऱ्याच वेळी सिद्ध झालं आहे. यामुळे अनेकदा सरकारवर नामुष्की येऊन शासनास परीक्षा रद्द कराव्या लागल्या आहेत. आता सुद्धा तलाठी भरती प्रक्रियेत मोठा घोटाळा झालेला असून यामुळे हुशार आणि होतकरू आणि सर्वसामान्य विद्यार्थ्यांचे मोठे नुकसान झाले आहे.
गेल्या काही दिवसांपासून दाट धुके पडत आहे. त्यामुळे केशर आंबा उत्पादक शेतकऱ्यांवर मोठं संकट कोसळलं आहे. रोजच्या या दाट धुक्यांमुळे आंबा मोहर गळण्याची भीती शेतकरी व्यक्त करीत आहेत. टेंभुर्णीसह परिसरात मोठ्या प्रमाणात केशर आंब्यांच्या बागा आहेत. यंदा परिसरात लवकरच हे आंबे मोहराने बहरले आहेत. त्यामुळे यंदा केशर आंब्यांचे विक्रमी उत्पादन होईल अशी आशा शेतकऱ्यांना वाटत होती. मात्र मागील एक महिन्यापासून अधूनमधून सारखे धुके पडत असल्यामुळे आंब्याचा मोहर मोठ्या प्रमाणावर गळून खाली पडत आहे. त्यामुळे नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी गजेंद्र खोत, शंकर खोत, माधवराव अंधारे, धीरज काबरा यांनी केली आहे. तर या होत्या आजच्या टॉप 9 न्यूज. पुन्हा भेटूयात उद्याच्या बातमीपत्रामध्ये. तोपर्यंत पाहत रहा SP9 Marathi, your time your news. धन्यवाद.